तुमच्या गुडघ्यांमध्ये किरकिर आवाज येतो का? कंबर वाकवताना त्रास होतो का? आणि दिवसाच्या शेवटी पायात जडपणा, अशक्तपणा जाणवतो का? तर लक्ष द्या, कारण पुढच्या काही मिनिटात मी तुम्हाला एक असा घरगुती उपाय सांगणार आहे जो फक्त एकवीस दिवस घेतल्यावर तुम्हाला देईल घोड्यासारखी ताकद. होय, गुडघेदुखी, कंबरदुखी, पायातील अशक्तपणा सगळं होईल गायब. एक, समस्या समजून घेऊया. वयानुसार किंवा चुकीच्या जीवनशैलीमुळे सांध्यातील स्नायू आणि लवचिकता कमी होते. सतत उभं राहणं, बसून काम करणं, पोषणाची कमतरता, व्यायामाचा अभाव हे मुख्य कारणं. यामुळे संधिवात, कंबरदुखी, गुडघ्यात सूज आणि पायात कमजोरी निर्माण होते. लोक औषधं घेतात, पण ती फक्त वेदना कमी करतात, मूळ कारणावर नाही. दोन, उपायाची ओळख. आज मी सांगणारा उपाय हा शुद्ध, नैसर्गिक आणि आयुर्वेदिक आहे. तो फक्त ताकद वाढवणार नाही, तर सांध्यातील हाडांना ग्रीसिंग देईल, रक्ताभिसरण सुधारेल, स्नायू मजबूत करेल आणि तुमची एनर्जी डबल करेल. तीन, लागणारी सामुग्री. एक, मेथीदाणे एक चमचा. दोन, सुंठ पावडर म्हणजे सुंठ अर्धा चमचा. तीन, अश्वगंधा पावडर एक चमचा. चार, गूळ एक छोटा तुकडा, शुद्ध देशी. पाच, कोमट पाणी एक ग्लास. हे साधं दिसत असलं तरी या संयोजनात अशी ताकद आहे की एकवीस दिवसांनी तुम्हाला स्वतःच जाणवेल पायांमध्ये नवी ऊर्जा. बनवण्याची पद्धत. एक, मेथीदाणे रात्री पाण्यात भिजवा. दोन, सकाळी ते चावून खा किंवा थोडे कुटून घ्या. तीन, कोमट पाण्यात सुंठ पावडर, अश्वगंधा पावडर आणि गूळ मिसळा. चार, हे मिश्रण रिकाम्या पोटी प्या. पाच, फायदे. मेथीदाणे सांध्यातील सूज कमी करतात, हाडांना बळकट करतात. सुंठ रक्ताभिसरण वाढवते, थंडीमुळे होणारी वेदना कमी करते. अश्वगंधा स्नायू व रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. गूळ लोखंडाचा स्रोत, थकवा दूर करतो. कोमट पाणी पचन सुधारते आणि औषधींचे शोषण वाढवते. सहा, एकवीस दिवसांचा परिणाम. सात दिवसात वेदना कमी होण्यास सुरुवात होईल. चौदा दिवसात पायात हलकेपणा, चालण्यात गती. एकवीस दिवसात ऊर्जा, ताकद आणि सांध्यांचे लवचिकता वाढलेली जाणवेल. हे करून पहा आणि मग बघा, पन्नास वर्षाचं वय असो वा सत्तरीचं, शरीर बोलेल चल धावायला. सात, महत्त्वाच्या टिप्स. व्यायामात हलके स्ट्रेचिंग करा. जास्त तेलकट, पचायला जड अन्न टाळा. पुरेशी झोप घ्या. उपाय करताना सातत्य ठेवा.
आठ. वैद्यकीय सल्ला आणि शेवटचं मार्गदर्शन. हा उपाय अनेकांना फायदेशीर ठरलाय, पण तुमच्या शरीराच्या प्रकृतीनुसार बदल होऊ शकतो. त्यामुळे वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. जर त्रास जास्त असेल, सांध्यात खूप सूज असेल किंवा चालताना त्रास होत असेल, तर दवाखान्यात भेट द्या. ती तुम्हाला तुमच्या प्रकृतीला अनुरूप औषधोपचार आणि मार्गदर्शन देतील. फक्त एकवीस दिवसात घोड्यासारखी ताकद, हसतमुख चालणं आणि वेदनामुक्त जीवन तुमच्या हातात आहे. तर हा उपाय सुरू करा आणि अनुभव सांगा.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिकवैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.